तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 30 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सुलक्षणा सरूला भेटायला आलेली असते. सरू आणि तिच्यामध्ये खूप वाद होतात. सुलक्षणाच्या अंगावरती सरू धावून जाते, तिला मारून टाकणार असते. सरू आणि सुलक्षणा यांच्यामध्ये झटापट होते आणि त्या झटापटीमध्ये सुलक्षणा सरूला लांब ढकलून देते. सरू खाली पडते आणि त्याच्या डोक्याला खोक पडते. सुलक्षणा सरूला उठवण्याचा खूप प्रयत्न करते. सुलक्षणा सरूचा श्वास चालू आहे का हे चेक करते आणि तिला कळतं की सरू या जगामध्ये नाही आहे, ती गेली. सुलक्षणा खूप घाबरते आणि घरी येते. कावेरी विचारते, मा अहो कुठे गेला होता तुम्ही आणि ही काय अवस्था झाली तुमची, काय झालं तुम्हाला, एवढं का घाबरलाय तुम्ही? सुलक्षणा म्हणते, कावेरी खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. कावेरी विचारते, मा काय झालं तरी काय? सुलक्षणा म्हणते, कावेरी माझ्या हातून यशच्या आईचा खून झालाय. कावेरीला धक्का बसतो. कावेरीला वाटतं की यशच्या आईचा खून झाला, पण यशची आई घरात असायला हवी, ती मागाशी बाहेर गेली आहे का? कावेरी ठरवते की नेमकं सत्य काय आहे. युग यशचा भाऊ आहे, यश गेलाय आणि युग त्याची आई घरामध्ये येऊन राहत आहेत हे सगळं सुलक्षणाला सांगायचं. सुलक्षणाच्या हातून कुठलंही पाप झालं नाही आहे हे सुलक्षणाला सांगायचं. सुलक्षणा खूप बिथरलेली असते, घाबरलेली असते, तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिला सारखं वाटतं की आपण पोलीस चौकीत जावं आणि सगळं खरं सांगून टाकावं, पण कावेरी तिला थांबवते. आता कावेरी हिंमत करून यशबद्दल युगबद्दल सगळं घरात सांगेल का हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की कावेरी विचार करत बसलेली असते. युग तिच्याकडे येतो आणि युग म्हणतो, कावेरी हे सगळं काय करत बसले, विचार वगैरे करू नको, आता ॲक्शन घ्यायची आहे. कावेरी म्हणते, नाही आता माझ्यासाठी दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे, एकच महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे घरामध्ये हे सगळं कोण घडवून आणते, कोण मला त्रास देते आणि कोण सगळ्यांच्या जीवावरती उठले, मला ते बघायचं आहे. युग म्हणतो, कावेरी अगं या सगळ्यामध्ये मी तुझ्यासोबत आहे, आपण फ्रेंड्स आहोत ना, आपण दोघं शोधून काढू. कावेरी म्हणते, नाही माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही आहे, तू तर घर विकायला निघाला होतास ना. युग म्हणतो, हो मी घर विकायला निघालो होतो, पण अगं मी पण शेवटी घरातला माणूसच आहे ना, मी ती एक चूक केली होती, पण घरातल्या माणसांच्या जीवावरती उठलो नाही गं. शेवटी किती झालं ना तरी आम्ही या घरचे आहोत, मी या घरचा मुलगा आहे आणि ही सगळी माणसं माझी आहे. मी विनाकारण कोणालाही त्रास देणार नाही. माझा राग जरी असला ना तरी मी कोणाच्या जीवावरती उठणार नाही. आता ठेवायचा असेल विश्वास तर ठेव, नाहीतर मी चाललो. कावेरी युगला थांबवते. कावेरी म्हणते, युग आपण यांना काहीतरी केलं पाहिजे, मला कोण त्रास देत आहे ना, कोण घरातल्यांच्या जीवावरती उठलं हे शोधून काढलं पाहिजे. तू हे नाही करत आहे, पण तुझी आई. युग म्हणतो, नाही हां, माझी आई पण तसं काहीही करणार नाही आहे.
माझ्या आईवरती अजिबात शंका घेऊ नको. कावेरी म्हणते, ठीक आहे, मी तुझ्या आईवरती घेत नाही शंका, पण युग, आपलं माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. आपण दोघं मिळून आहे ना सगळ्यांच्या रूममध्ये रेकॉर्डिंग डिव्हाइस लावू आणि सगळं ऐकू, कोण काय बोलते ते आपल्याला इथे बसून ऐकता येईल. करायचं का आपण? युग म्हणतो चालेल. कावेरी रेकॉर्डिंग डिव्हाइस घेऊन येते आणि सगळ्यांच्या रूममध्ये युग, कावेरी ते डिव्हाइस लावतात. कावेरीला माहिती असतं की युग त्याच्या आईच्या रूममध्ये तो डिव्हाइस लावू देणार नाही, म्हणून कावेरी गुपचूप युगचं लक्ष नसताना त्याच्या आईच्या रूममध्ये डिव्हाइस लावून टाकते. कावेरी मनात म्हणते, माझा त्या खोटारड्या बाईवरती अजिबात विश्वास नाहीये, मला ती काय करते ना ते शोधून काढायचे. कावेरी डिव्हाइस लावते आणि आपल्या रूममध्ये येते. युगही तिच्याकडे येतो. युग म्हणतो, कावेरी, सगळ्यांच्या रूममध्ये डिव्हाइस लावले आणि कोणाला काहीही कळलेलं नाहीये, चल ते डिव्हाइस नीट काम करतात का चेक करू. कावेरी युग लॅपटॉप घेऊन बसतात आणि सगळ्यांच्या रूममधले आवाज ऐकतात. उदय, विद्या, पौर्णिमा, यमू सगळ्यांचे आवाज ते चेक करतात. सगळं त्यांना नॉर्मल वाटतं. युग म्हणतो, कावेरी, आता आपण ऐकलंय ना, थोड्या वेळाने पुन्हा ऐकू, आता तरी सगळं नॉर्मल वाटते, मी जातो, थोड्या वेळाने येतो. युग तिथून निघतो, पण त्याचा मोबाईल तिथेच राहिलेला असतो. कावेरी मनात म्हणते, हा युग तर गेलाय, पण त्याच्या आईच्या रूममधलं आवाज ऐकायचा आहे. कावेरी लॅपटॉप घेते आणि युगच्या आईच्या खोलीतला आवाज ऐकत असते. त्यात युगची आई म्हणते, समजलं का, माझं काम मी केलंय, पुढचा प्लॅन केलाय, पण आता मी सांगते ना तसं करायचंय. कावेरी युगच्या आईचा आवाज ऐकत असते आणि युग तेवढ्यात मोबाईल घ्यायला येतो. युग म्हणतो, कावेरी, हे काय करतेस तू? तू माझ्या आईवरती संशय घेतला? कावेरी पटकन लॅपटॉप बंद करते आणि युगला समजवायचा प्रयत्न करते. तर इथे सुलक्षणा आपल्या रूममध्ये येते. तिला बेडवरती एक चिठ्ठी सापडते. त्यात लिहिलेलं असतं, सुलक्षणा, सगळ्या प्रश्नांची तुला उत्तरं पाहिजे असतील आणि या सगळ्यातून जर तुला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर मी सांगते त्या पत्त्यावरती पोहोच. पण हो, एकटीने यायचे, दुसऱ्या कोणालाही घेऊन यायचं नाहीये. तू जर मला भेटलीस तर तुझं नशीब पालटेल, नाहीतर ही संकटांची मालिका संपणार नाही. विचार कर आणि भेटायला ये. सुलक्षणा ती चिठ्ठी वाचते आणि तिला वाटतं की हे सरूनेच काम केलं असेल, आपण सरूला भेटलंच पाहिजे. तर इथे सरू आपल्या रूममध्ये असते. ती फोनवर कोणाशी तरी बोलत असते. सरू म्हणते, मला पूर्ण खात्री आहे ती येणार, पण हो, त्या ठिकाणी आमच्या दोघांशिवाय तिसरं कोणीही असायला नको. 25 वर्ष ज्या क्षणाची मी वाट बघत होते तो दिवस आलाय. माझ्या मुलाला, माझ्या यशला तिने कायमचं दूर केलं होतं ना माझ्यापासून. आता या सगळ्याचा मी बदला घेणार. वेळ आली आहे. सुलक्षणाला खूप अभिमान आहे ना, माज आहे तिला, आता तो माज उतरवायचा आहे. नीट ऐक आता काय काय करायचंय. सरू आपल्या माणसाला सगळं काम सांगते, पुढचा प्लॅन सांगते. तर इथे युग कावेरीला म्हणतो, कावेरी, हे काय करतेस तू? म्हणजे मी तुला सांगितलं होतं माझी आई असं काहीही करणार नाहीये, मी तिच्या रूममध्ये डिव्हाइस लावू नको म्हणून सांगितलं होतं, पण तू तर काही ऐकलंच नाही. तू मला वाटलं आपण दोघं एक टीम आहोत.
पण तू तर खूप मोठी चिटर निघालीस ग. माझ्या आईच्या रूममध्ये डिव्हाइस प्लांट केला तू. कावेरी म्हणते, अरे ऐकून तरी घे ना, मला तुझ्या आईवरती डाऊट होता म्हणून. युग म्हणतो, तुझा विश्वास नाही आहे का? अगं तू का विश्वास ठेवत नाही आहे कावेरी? अगं मला माहिती आहे आम्ही या घरावरती हक्क सांगायला आलो, पण इतके दिवस झाले माझ्या आईने गरिबीत दिवस काढले, मला असं लहानाचं मोठं केलं. पैशांची अपेक्षा माझ्या आईने कधीच केली नाही. जर पैसा हवा असला असता ना तर ती इथे कधीच आली असती, भांडली असती, लढली असती आणि आपला हक्क मिळवला असता. पण माझ्या आईने तसं केलं नाही. आत्ता पण आली सगळ्यांची मनं जिंकण्यासाठी आणि तू माझ्या आईवरती डाऊट घेते. कावेरी युग यांच्यामध्ये भांडणं होत असतात. कावेरी म्हणते, अरे ऐक ना युग काय बोलते ते. अरे तुझी आई तशी नाही आहे, पण मला जरा. युग म्हणतो, मला काहीच ऐकायचं नाही आहे. अगं हे काही घरात चालू आहे ना ते माझ्या आईने केलेलंच नाही आहे. माझी आई कधी असं वागणारच नाही. कावेरी, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता गं, फ्रेंडशिप केली होती तुझ्याशी, पण तू विश्वास मोडलास आणि आपल्या फ्रेंडशिपवरती डाऊट घेतलास. मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. युग तिथून निघून जातो. तर येथे सुलक्षणा त्या पत्त्यावरती पोहोचते. सुलक्षणाला यश युग यांच्या लहानपणीचे सगळे फोटो दिसतात. यश युग यांचे मोठेपणीचे सगळे फोटो लावलेले असतात. सुलक्षणा सरूला आवाज देते. सुलक्षणा म्हणते, काय करतेस हे तू सरू? मला माहिती आहे हे सगळं तूच केलंयस ना, तू लावलेत हे फोटो आणि तू मला भेटायला बोलवलेस. आमच्या घराच्या जीवावर पण तूच उठलेली आहेस. तुला वाटतंय मी घाबरेन या सगळ्याला? अजिबात घाबरणार नाही. अगं इतक्या वर्षांनी तू समोर आली आहेस, का आली आहेस ग? माझ्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी का? यश युग यांचे फोटो इथे लावलेस, का लावलेस? सरू म्हणते, नीट बघ ते फोटो. अगं किती आनंदात होतो आम्ही, माझा यश युग एकत्र किती छान होते, पण तू आमचा आनंद हिरावून घेतलास, आमची ताटातूट केली, आम्हाला सगळ्यांना उद्ध्वस्त केलंस तू, आमचं कुटुंब उद्ध्वस्त केलं. सुलक्षणा ओरडते. सुलक्षणा म्हणते, बास हा, काहीही ऐकून घेणार नाही, मी काहीही केलेलं नाहीये. जे घडलं ना त्याला तू जबाबदार आहेस. यश युग तुझी मुलं, तशी तुझी मुलगी पण होती तन्वी. अगं तुझ्या कामामुळे, तुझ्या हलगर्जीपणामुळे तिने तिचा जीव गमावला. आई शब्दाला कलंक आहेस तू. तुझ्या भल्यासाठी मी यश आणि युगला लांब केलं. यश तर बघ किती उत्तम आयुष्य जगतोय. अगं मी वाढवलं त्याला, मी संस्कार दिलेत, तो तुझ्यासारखा नाहीये. सरू समोर येते. सरू म्हणते, तोंड सांभाळ, काहीही बडबड करू नकोस. आणि मी माझ्या मुलीला नाही मारलंय, तो ॲक्सिडेंट होता. तर इथे कावेरी युगसाठी पिझ्झा घेऊन येते. कावेरी युगला म्हणते, युग बघ ना तुझ्या आवडीचा पिझ्झा आहे. युग तर पिझ्झा खायला तयार नसतो. कावेरी म्हणते, सॉरी ना युग, अरे मला काय वाटलं की तू घराचे पेपर्स विकायला नेले, तसं हे तू आणि तुझ्या आईने केलं असेल म्हणून मी केलं. युग म्हणतो, माझी आई असं कधीच वागणार नाही. तू माझ्या आईवरती संशय घेतलास ना, मी हे अजिबात सहन करणार नाही. माझ्या आईच्या बाबतीत मी सेंटी आहे. कावेरी म्हणते, अरे पण तू इथे घरावरती हक्क सांगायला आला होतास ना? युग म्हणतो, हो मी घरावर हक्क सांगायला आलो ते प्रेमाने, ओरबाडून मला काही घ्यायचं नाहीये, मी तुझ्याशी बोलणारच नाही. युग तिथून निघून जातो. कावेरी लॅपटॉप घेऊन बसते आणि युगची आई काय बोलली होती हे ऐकते. युगच्या आईचं बोलणं ऐकून कावेरीच्या पायाखालची जमीन सरकते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.